गेले 3 दिवस आम्ही नाशिकमध्ये आहोत. आज तिसरा दिवस आहे. नाशिकमध्ये अशा ठिकाणी आहोत, अशा मंदिरात आहोत. अहिल्या राम मंदिर खरं तर खूप ऐतिहासिक आहे, खूप प्राचीन म्हणता येणार नाही, मात्र खूप ऐतिहासिक आहे. स्वतः अहिल्याबाई होळकरांनी बांधलेलं हे मंदिर आहे. या मंदिरातून आपण एकूण नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि गोदेचा इतिहास या दोन दिग्गजांकडनं समजावून घेणार आहोत. आणखी 2 वर्षांनी म्हणजे 27ला मला वाटतं जुलै ते सप्टेंबर या दरम्यान सिंहस्थ कुंभमेळा नाशिकमध्ये होतो आहे. त्याची तयारी प्रशासनाच्या पातळीवर आत्ताही सुरू झालेली आहे. मात्र एकूण गोदावरीचा इतिहास काय आहे, हे पंचवटी म्हणजे काय आहे, रामकुंड काय आहे, इथली जे एकूण प्राचीन जी मंदिरं आहेत त्यांचा इतिहास काय आहे, कारण ही जीर्ण, यातली अनेक मंदिरं खूप जीर्ण झाली आहेत असं वाटतं, त्यांचा नेमका इतिहास काय आहे हे सगळं या दोघांकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत रामतीर्थ गोदावरी सेवा समितीचे अध्यक्ष जयंत गायधनी आणि या बाजूला माझ्यासोबत आहेत मुकुंद खोचे, जे या समितीचे सचिव आहेत. ते दोघेही दिग्गज आहेत. नाशिकचा चालता बोलता इतिहास म्हणजे हे दोघं आहेत. केवळ चालता बोलता आत्ताचा इतिहास वर्तमानातला नव्हे तर एकूण प्राचीन नाशिक काय होतं हे या दोघांकडनं समजावून घेणार आहोत. मुळात मला उत्सुकता आहे. मी गेले 2-3 दिवस हा सगळा पंचवटीचा, हा गोदेचा सगळा परिसर बघतो आहे आणि इथं आल्यानंतर मला स्वतःला, मी फारसा धार्मिक नसलेला माणूससुद्धा एका वेगळ्या वातावरणात गेल्या 3 दिवसापासून आहे. म्हणून मला उत्सुकता होती की हे आपण समजून घ्यावं आणि म्हणून आपण या दोघांशी बोलणार आहोत. गोदावरी म्हटलं की नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि असं सांगितलं जातं की जी बनारसची, काशीची गंगा आहे त्यापेक्षा सुद्धा ही दक्षिण गंगा, ज्याला गोदावरीला म्हणतात, ही प्राचीन आहे असं म्हटलं जातं. त्याचा नेमका आधार काय आणि त्याचा इतिहास काय?
नमस्कार सर्व प्रेक्षकांना आणि गोदावरीच्या दर्शनाकरता उत्सुक असलेल्या सगळ्या भाविकांना रामतीर्थ गोदावरी सेवा समितीचा सचिव या नात्यानं मी नमस्कार करतो आणि सर्वांना आमंत्रण देखील करतो. हा जो प्रश्न माझ्याकरता फार आनंददायी आहे, कारण आम्ही सगळे गोदाचे भक्त आहोत. गोदाची सेवा हे आमचं परमभाग्य आहे. गोदावरीला प्राचीन याच्याकरता म्हटलं जातं की मला दोन त्यातले फरक आपल्याला विशेष करायचे आहेत.
गौतमी गोदावरी जी आहे ही गंगा अवतरण जे झालेलं आहे त्याच्या पूर्वी तिचं अवतरण झालेलं आहे आणि म्हणून तिला गंगेची मोठी थोरली बहीण असं मानलं जातं. आणि शंकरांच्या जटामधून त्यांची निर्मिती झाली असं आपण म्हणतो. कुठलीही नदी जी येते ते शंकराच्या स्थायी तिचा वास आहे आणि म्हणून त्यांच्या जटातून ती प्रकट होत असते आणि म्हणून दक्षिण भागातून ही गोदावरी प्रवाहित झालेली आहे. या दोन नद्यांमधला जो फरक असा आहे, दोन्ही पवित्रच आहे, दोन्ही आमच्या घरात श्रद्धास्थानच आहेत. किंबहुना भारतातल्या सर्वच नद्या आमच्याकरता श्रद्धास्थान आहेत. परंतु गंगा जी अवतीर्ण झाली ती एका वंशाच्या उद्धारासाठी म्हणून अवतीर्ण झाली आणि गंगा गोदावरी ज्याला आपण म्हणतो, गौतमी गोदावरी असं म्हणतो, ती गंगा गौतमी गोदावरी ही लोककल्याणार्थ प्रवाहित झालेली. हा दोन्हीमधला फरक आहे. कारण जेव्हा गौतमी गोदावरी जी आहे तर गौतम ऋषींना तपाचरण केलं होतं की सगळीकडे अकाल पडला होता, दुष्काळ होता, लोकांना पिण्याकरता पाणी नव्हतं, शेतीकरता पाणी नव्हतं, सगळेच उपासमारीनं मरत होते. आणि अशा कालामध्ये लोकांच्या जीविताची शाश्वती नसताना त्यांना पुन्हा पुनर्जीवन द्यावं या अर्थानं म्हणून गोदावरीचं अवतीर्णत्व जे आहे ते ब्रह्मगिरीवरती झालेलं आहे. आणि म्हणून ही लोककल्याणाकरता प्रवाहित होणारी गोदामाई हाचा वैशिष्ट्य आहे. गोदावरीच्या निर्मितीला जवळपास 2.25 लाख वर्ष होऊन गेली असं एकूण ऐतिहासिक साधनामधून आपल्याला लक्षात येतं आणि त्याशिवाय पद्मपुराणामध्ये देखील याचा उल्लेख आलेला आहे. हे मला विशेषतः नमूद करावं असं वाटतं.
या घाटावरती आपण बघितले दोन्ही बाजूनी, माझ्यासारखा जो नवीन माणूस आहे त्याला खूप मंदिरं दिसतात आणि खूप जीर्ण झालेली, जीर्ण या अर्थानं की खूप पुरातन दिसतात. त्या मंदिराकडे पाहिले की असं वाटतं की हे 1000 वर्षापूर्वीचं मंदिर असावं, 800 वर्षापूर्वीचं मंदिर असावं, अशी खूप मंदिरं मी इकडं पाहिली. तर या मंदिराचा इतिहास, त्या मंदिरांच्या नावाचं काही सांगता येईल का?
मुळात असं आहे की या गोदाच्या तीरावरती म्हणजे आपण नाशिक जे आत्ता पाहतो आहोत की आपल्याला लिखित स्वरूपाचा जो इतिहास आपल्याला सापडतो, आपण इतिहासाच्या माध्यमातून त्याकडून पाहिलं पाहिजे. पण त्याच्यापूर्वी देखील आत्ता जे लिखित साधनं आहेत त्याच्यामधला ज्याला आपण महत्त्वाचा दस्त म्हणू शकतो तर तो त्या नाशिकला पांडवलेणी म्हटलं जातं, पण खरं वास्तविक ते बौद्ध लेणी येते, तर त्रिरश्मी लेणी असं देखील म्हणतात. आणि त्या त्रिरश्मी लेणीवरती या संदर्भातला शिलालेख जो आहे हा कोरलेला आहे. आणि म्हणून आणि आमच्या इथे देवळाली असं एक गाव आहे, तर देवळाली देवळाली शब्द का नाव पडलं तर देवळं आली, देवळं आली आणि म्हणून देवळाली असा तो अपभ्रंशित रूप जे आहे ते झालेला आहे.
हो, देवळाली. ओके.
नाशिकच्या ठाई ठाई जागोजागी शिवलिंग किंवा हे जे क्षेत्र जे आहे हे हरिहर क्षेत्र असं म्हटलं जातं.
आणि म्हणून हरिहराची स्थानं या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. आणि मला असं वाटतं की माझ्यापेक्षाही आमचा जो चालता बोलता जिवंत ज्ञानकोश ज्याला आपण म्हणू नाशिक या शहराच्या संदर्भातला किंवा धार्मिक मंदिरांच्या स्थापत्याच्या बाबतचा आमचे जयंतराव गायधनी आहेत, ते आपल्याला या संदर्भामध्ये मंदिरांची अतिशय उत्तम आणि चांगली माहिती जी आहे ते आपल्याला सांगू शकतील. मी माननीय जयंतरावांना सांगतो की त्यांनी आपल्याला माहिती विशेष करावी.
आत्ता तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर 1000 वर्ष 1500 वर्ष जुनी ही मंदिरं असावीत असं तुम्हाला वाटतंय, परंतु स्थानं जी आहेत मंदिरांची ती जुनी पौराणिक अशी आहेत.
हा वरवर मला जे
परंतु 1000 वर्षाच्या मुसलमान आणि इंग्रजांच्या आक्रमणामध्ये आपली सर्व देवस्थानं ही नष्ट पावली होती. काही ठिकाणी ती नष्टता झाल्यानंतर तिथे मशिदी उभ्या राहिलेल्या होत्या. परंतु पेशव्यांच्या कारकिर्दीमध्ये पेशव्यांच्या अनेक सरदारांनी हे नाशिकमध्ये अनेक मंदिरं बांधली आहेत. त्याच्यामध्ये आपलं काळाराम मंदिर आहे की जे ओढेकर सरदारांनी बांधलं, ते नारोशंकराचं मंदिर आहे ते राजे बहादर जे सरदार होते त्यांनी बांधलं. नीलकंठेश्वराचं मंदिर हे राजेबहाद्दरांनी बांधलं. सुंदर नारायण मंदिर हे देखील पेशवाईच्या काळामध्ये 1796 सालामध्ये साधारणपणानं झालेलं आहे. अशी आत्ता दिसणारी जी मंदिरं आहेत ती तीन पद्धतींवर मंदिरं बांधली जायची.
तीन शैली,
एक काश्यप संहिता, एक भृगुसंहिता आणि एक मयसंहिता. तर या तीनही संहितांच्या आधारावर बांधलेली मंदिरं ही नाशकामध्ये आज देखील उपलब्ध आहेत. दुर्दैवानं त्या मंदिरांची निगा राखणं हे आत्ताच्या जनतेकडून आणि शासनाकडून ही होत नाहीये. अलीकडच्या काळामध्ये सुंदर नारायण मंदिराचा जीर्णोद्धार हा सुरू आहे, पण त्याला देखील आता 8 ते 10 वर्ष झालेली आहेत तरी ते अजून पूर्णत्वास गेलेलं नाही. त्यामुळं जनतेनं एकत्रित येऊन मंदिर जीर्णोद्धाराच्या, मंदिर स्वच्छतेच्या विषयी चळवळ उभी करणं आणि हिंदू देवस्थानं जी आहे त्याची निगा राखली जाईल, त्याच्यात भक्तांचं जाणं येणं, त्याचं दर्शन याविषयी संख्या ह्या अर्थानं तिथे भक्त गोळा होतील, सामूहिक आरती होईल, असा जर प्रयत्न झाला तर ही सगळी मंदिरं सुरक्षित आणि इमारतीच्या दृष्टीनं देखील नीटनेटकी अशी राहतील असं मला वाटतं.
चांगले असतील. जयंतजी, माझा जो मगाचाही प्रश्न असा होता की दोन्ही बाजूला म्हणजे गोदावरीच्या दोन्ही तीरावरती जी मंदिरं आहेत ती खूप खूप संख्येनं मंदिर आहेत. आपण पलीकडच्या बाजूने गेलो तर एकदम पलीकडे जे मंदिर आहे ते पुलाच्या बाजूला ते मंदिर अगदी खूप जुनं वाटतं, तर ते मंदिर कशाचं आहे? अशी जरा साधारण मंदिरं कुठली मंदिरं आहेत पात्रामध्ये अशी काही सांगता येतील? कारण लोकांना काय होतं, मी हा प्रश्न काय विचारतोय, लोकांना मंदिरं दिसतात, खूप मंदिरं दिसतात, पण कुठलं मंदिर कशाचं आहे हे माझ्यासारख्या नव्या माणसाला खरंच कळत नाही.
खरं तर नाशिक नगरी ही मंदिरांची नगरी किंवा मंदिरांचंच गाव असं आहे. पुराण काळापासून पुराणात ज्याचा उल्लेख आहे असं जुनं मंदिर म्हणजे मोदकेश्वराचं गणपतीचं मंदिर आहे. पुरातन मंदिर आहे ते, जे जुन्या नाशकामध्ये आत्ता जो बडी दर्गा म्हणून प्रसिद्ध आहे तिथे खरं तर भद्रकाली मंदिर की जी नाशिकची ग्रामदेवता होती, सती पार्वतीचे आपल्याला माहिती आहे यज्ञामधनं शरीराचे अनेक तुकडे झाले आणि त्यातली
चिबुकस्थान.
त्याचं चिबुकस्थान म्हणून हनवटी जी आहे ती ज्या ठिकाणी पडली तिथे भद्रकाली मंदिर स्थापन झालं.
बर बर बर
मुसलमानांच्या आक्रमणाच्या काळामध्ये ते मंदिर जे मूळ निवास होतं ते उद्ध्वस्त पावलं आणि त्यानंतर आत्ताचं जे भद्रकाली मंदिर आहे तिथे देवीची प्रतिष्ठापना झाली.
ओके.
पण केव्हा ना केव्हा रामजन्मभूमी त्याच ठिकाणी होईल, काशी विश्वेश्वराचं मंदिर त्याच ठिकाणी होईल, अशी जर मानसिकता ठेवून जनतेची तयारी झाली तर ओरिजिनल जिथे मुख्य मंदिर आमचं भद्रकालीचं होतं त्या ठिकाणी भद्रकालीची स्थापना झाली पाहिजे, अशी चळवळ, अशी हिंदूंची मानसिकता एकत्र येऊन जर झाली तर त्या ठिकाणी भद्रकाली मंदिर होईल असं मला विश्वास वाटतो.
मला या बाबतीत सांगावं असं वाटतं की हे जे भद्रकाली मंदिराचा देवीचा जो उल्लेख आत्ता या ठिकाणी केला, तर त्या मंदिराच्या आत्ता म्हणजे जे आता जर आपण मशीद म्हणूयात, त्या मशिदीचे सगळे अवशेष जे आहे संपूर्णपणे मंदिर जे दिसत होते आत्ता आत्तापर्यंत दिसत होते. आत्ता काही वर्षापूर्वी ते सगळे अवशेष जे आहे ते आता बुजवण्यात आले. हे सुद्धा मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्याने पाहिलेले आहेत. त्याचे फोटोग्राफ देखील माझ्याकडे होते. दुर्दैवानं ते कुठेतरी आत्ता लुप्तप्राय झालेले आहेत, परंतु हे मी माझ्या डोळ्याने पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. त्यामुळे ही मंदिरं जी आहेत ती आमची श्रद्धास्थान. आणि मला सांगायला खूप म्हणजे खरं छान वाटेल आणि दुःखही वाटेल की सतीचे
त्यांच्याकडे
जे वेगवेगळे छेद झालेत, अवयवांचे छेद झालेत आणि ते वेगवेगळ्या स्थानावरती पडलेत आणि म्हणून त्या त्या स्थानाचं खूप महत्त्व वाढलं. जसं आज आपण कामाख्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कामाख्या असे मोठं प्रसिद्ध पावलेलं मंदिर आहे. त्या स्वरूपाचं भद्रकाली देवीचं स्थान आहे की ज्याला आपण चिबुका स्थान असं म्हणू शकतो. पण या मुसलमानी आक्रमणाच्या कालावधीमध्ये या मंदिराची विल्हेवाट लागलीच, पण ते मंदिर पुन्हा गावाच्या मध्यभागी आणावं लागलं. असे अनेक जागोजागी हे सगळं छिन्न भिन्न आमची मंदिरं पाहिल्यानंतर आमच्या मनाला साधे क्लेश पण होऊ नये की आमच्या पूर्वजांनी इतक्या भव्य दिव्यतेनं साकारलेली मंदिरं आज भग्नावस्थेत आज आम्हाला पाहावी लागतात आणि आम्हाला त्याला ऐतिहासिक वारसा म्हणून आम्ही ते पाहिला जातो. म्हणजे आमचं खरं तर हे दुर्दैव नाही का, याच्यात मला कधी कधी प्रश्न माझ्या मनात नेहमी डोकावतो.
मुकुंदजी, अगदी खरं आहे. अशी महाराष्ट्रात, देशात अशी अनेक मंदिरं आहेत की जिथं मशिदी आहेत आणि त्याच्या अवशेषांमध्ये गेला तर तुम्हाला मंदिरं दिसतील. खरं तर अशी अनेक उदाहरणं आपल्याला देशात आणि राज्यात देता येतील. मला नाशिकमध्ये आहोत म्हणून आणखी एक मला वाटतं तपोवनच्या बाजूला सुद्धा एक लक्ष्मण मंदिर आहे, तर त्या ठिकाणचं काय महत्त्व सांगता येईल?
अगदी बरोबर, फार चांगला विषय विचारला आहे प्रश्न हा. कारण नाशिक म्हटलं की तपोवन हे सहज स्वाभाविकपणे त्याच्यामध्ये गृहीत आहेतच, कारण प्रभू रामचंद्रांचा वास या भूमीमध्ये होता आणि 12 वर्ष प्रभू रामचंद्र या भूमीमध्ये काढलेली आहेत आणि त्यामुळे त्यांचे पदचिन्ह जे सगळ्या मातीमध्ये मिसळलेली आहेत. तर आमच्या घरात इथली माती जी अत्यंत वंदनीय आहे, त्यामुळे त्या ठिकाणी जे तपोवन आपण आता ज्याला म्हणतो, तर त्या ठिकाणी पूर्वी फार मोठी वनराई होती, जंगलासारखं सगळं इथलं वातावरण होतं. दुर्दैवानं कालौघात ते आता नष्ट झालेलं आहे, हेही मला खेदानं नमूद करावं असं वाटतं. परंतु त्या ठिकाणी जे आपण तपोवन म्हणतो त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं मंदिर आहेच, पण त्या ठिकाणी लक्ष्मणानं शूर्पणखेचं नाक आणि कान छाटलं याची कृती जी आहे त्या ठिकाणी साकारलेली आहे. आणि त्या ठिकाणी काही कुंड देखील आहे, ते पापपुण्याचे कुंड म्हणून ओळखले जातात, तर त्याचं देखील त्या ठिकाणी ते वैशिष्ट्य आहे. आणि त्या काठावरती, त्या तीरावरती अनेक ऋषीमुनी नेहमी तपस्या करत असत, असा भाव जो आहे तो आमच्या सर्व नाशिककरांच्या मनामध्ये आहे.
तुम्ही गायधनी साहेबांनी मगाशी उल्लेख केला, पेशवाईच्या काळात अनेक सरदारांनी अनेक मंदिर बांधली, त्यांनी नावानिशी ते सांगितलं. पण ज्या मंदिरात आपण आत्ता आहोत, अहिल्याबाईंनी हे मंदिर बांधलं, उत्कृष्ट मंदिर आहे. मला वाटतं मगाशी गायधनी साहेबांनी सांगितलं की इथं समोर जे दिसतंय ते उत्तम कारंजा होतं, त्या काळात कारंजा बांधलेलं होतं आणि ते आता अर्थात ते बंद केलं, अजून कारंजा खाली येत असे त्यांनी सांगितले, ते समोर दिसतंय ते बंद आहे. पण याच्याशिवाय या मंदिराशिवाय अहिल्याबाईंनी मला वाटतं विश्वेश्वराचं मंदिरसुद्धा बांधलं. ज्यावेळी काशीच्या विश्वेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला त्याचवेळी इथल्या मंदिराची निर्मिती झाली. तर त्याच्या संदर्भात काही सांगता येईल?
काशी मुळात असं आहे की अहिल्या पुण्यश्लोक अहिल्या माताजींचं जे कार्य होतं, त्यांची मूळ दृढ श्रद्धा होती ते शिवावरती होती आणि सगळ्या देवदेवतांना त्या मानत असत. असं हे नाही की म्हणजे अन्य देवतांना त्यांना मनात आदराचं स्थान नव्हतं, असा भावच नाही. परंतु त्यांची विशेष भक्ती जी आहे ते शिवलिंगावरती होती, शिवावरती होती. म्हणजे शिवाचे मनाने तिकडे मंदिरांनी निर्माण केले. पण हे काळाराम हे जे आता आपण जे मंदिर पाहतो आहेत तर हे रामाचं मंदिर, हे मंदिर त्यांनीच निर्माण केलेलं आहे. हे आधुनिक काळातलं मंदिर म्हणजे आधुनिक म्हणजे 250-300 वर्षापूर्वीचं मंदिर आपण याला म्हणू शकतो. पण आता जयंतरावांनी जे उल्लेख केले मंदिरांचे, ते मंदिर त्या काळात होतेच की नव्हता.
बरं,
आता काळाराम मंदिराचं जे आहे ते नव्यानं पुन्हा बांधणी त्याची जी आहे ती केलेली आहे, जीर्णोद्धार झाला त्याचा.
जीर्णोद्धार झाला त्याचा, मूळ मंदिर होतीच.
त्या ठिकाणी पुराणामध्ये त्याचा उल्लेख आहे सुंदर नारायणचं मंदिर जे आहे, तर त्या ठिकाणी मुळात सुंदर नारायण का झालं त्या ठिकाणी ते, तर हा प्रश्न जेव्हा आपण प्रश्न विचारतो तेव्हा त्याला आपल्याला पुराणामध्ये उत्तर मिळतं की नारायणानं वृंदेचा जेव्हा तपोभंग केला तेव्हा सहस्वाभाविकपणे त्याची प्रतिक्रिया अशी होती की वृंदेनं नारायणांना शाप दिला आणि त्या शापामुळे नारायण जे आहेत ते कृष्णवर्णीय झाले, विकृत झालेत. आणि मग नारायणानं या गोदेच्या किनाऱ्यावरती काठावरती येऊन तपश्चर्या साकारली, अतिशय मोठी त्यांनी तपश्चर्या केली आणि गोदेच्या पाण्यानं स्वतःला शुद्ध केलं आणि ते जे कृष्ण झालेले होते ते पुन्हा सुंदर रूपामध्ये आले आणि म्हणून त्याकडे सुंदर नारायण मंदिर साकारलं गेलं. तर त्यामुळे मंदिरं नव्हती का, तर मंदिर होतीच त्या ठिकाणी, त्यांचं स्थान त्या ठिकाणी होतं. परंतु त्या मंदिराची विशेषत्वाने निर्मिती जी आहे तर ती या ठिकाणी नाशिकमध्ये करण्यात आली, हा त्यामागचा भाव आहे.
खरं तर आपण जे बोलतोय, ह्या ज्या गप्पा मारतोय, या मुलाखतीच्या दुसऱ्या भागात जाण्यापूर्वी मी एक शेवटचा प्रश्न विचारतोय. एकूण आता आपण प्राचीन काळापासून या सगळी मंदिरं, इथली घाट आणि इथल्या परंपरा याबद्दल आपण बोललो. खरोखर आत्ताच्या नाशिकमध्ये, आत्ताच्या या गोदावरीच्या तटावरती जी काळानुरूप जो काही बदल व्हायला पाहिजे, जे भाविक मोठ्या लाखोच्या संख्येने येतात, तर राज्यकर्त्यांनी सरकारने काय करायला हवं, तुमच्या अपेक्षा काय आहेत? मी दोघांना विचारतो.
हां, अपेक्षाची यादी खूप मोठी आहे, पण मी याकरता मान्य जयंतरावांनाच विनंती करेल की त्यांनी या संदर्भामध्ये, कारण त्यांचं चिंतन जे आहे त्या विषयाचं अधिक प्रगल्भ आहे आणि म्हणून तेच आपल्याला या संदर्भात अधिक उत्तम माहिती सांगतील की काय नेमकं व्हायला हवं या ठिकाणी.
खरं म्हणजे कोणतंही मंदिर अथवा धार्मिक इमारत ही सरकारच्या आधारावर व्हावी असं व्हायला नको. याचं कारण असं आहे की सरकारनं केलं तर ते सरकारने केलंय, आपलं काय त्याच्यात देणं घेणं आहे असा भाव उत्पन्न होऊ शकतो. जनचळवळीतनं, जनसहभागामधनं जर एखादं मंदिर बांधलं तर त्या मंदिराविषयीची आत्मीयता ही तिथे प्रकट होते. असंच मंदिर नाही, जलाशय असतील, विहिरी असतील, हे जनचळवळीच्या आधारावर जर उभ्या राहिल्या तर त्याची स्वच्छता, त्याची निगा ही राखली जाईल. कुणीतरी सरकार आलं आणि त्यांनी कूपनलिका केली, त्यांनी विहीर करून दिली, त्यांनी जलाशयाचा एखादं तलाव केला तर ती टिकवण्यासाठी किंवा त्याची सुरक्षा या अर्थानं जनतेचा सहभाग नसेल, त्याच्यात कुणी प्लास्टिक टाकेल, कुणी घाण टाकेल, अशी स्थिती होते. जर जनचळवळीच्या आधारावर ही स्थानं निर्माण झाली तर त्याची निरंतर स्वच्छता, निरंतर सुरक्षितता अशी राहील. त्यामुळं मंदिर बांधणं हे काही सरकारचं काम नाही आहे.
नाही, या दिवशी मला विचारायचा प्रश्न असा होता की सरकारने मंदिर बांधणं अपेक्षित नाहीच आहे, पण आता गोदावरी ज्या पद्धतीनं प्रदूषित होते आहे, तुम्हाला कदाचित आठवत असेल तुमच्या लहानपणी आता ज्या पद्धतीनं गोदावरीचं प्रदूषण आहे तेव्हा ते बिलकुल नव्हतं, आणि इथनं पुढच्या काळामध्ये ते स्वरूप आणखी गंभीर होण्याची शक्यता आहे.
म्हणजे मला सांगताना खूप छान
तर ते साबरमती, जसं साबरमती नदी तुम्ही गुजरातचा प्रयोग सरकारनं केलेला आहे, त्या पद्धतीनं इथं काही करता येऊ शकतं का? कारण मी पाहिलं तर पाहिल्यानंतर मला असं जाणवलं की ते करणं फार आवश्यक आहे.
आमच्या लहानपणी नाशिकमध्ये तसं पाण्याचे घरामध्ये असणं, कनेक्शन असणं आपण ज्याला म्हणूयात, तर ते फार कमी होते. सार्वजनिक ठिकाणी नळ असायचे आणि त्या ठिकाणी पाणी भरायला घरातल्या महिला जात असत.
नळ असायचं.
पण एखाद्या दिवशी काहीतरी कारणानं पाणी येऊ शकलं नाही, कारण त्या साधनसुद्धा कमी होत्या.
बरोबर
तर आमच्या घरातली मंडळी किंवा आम्हीसुद्धा सहजपणे घरात निघायचं, हांडे घ्यायचे आणि डोक्यावरती हांडे भरून घेऊन यायचो आणि ते पाणी घरी आल्यानंतर आम्ही पिण्याकरता वापरायचं. की काही काळ ठेवलं, एखादा तास 2 तास ठेवलं की ते पाणी शांत व्हायचं आणि नंतर पिण्याच्या योग्य व्हायचं आणि आम्ही ते पाणी प्यायचो. अशी ती परिस्थिती म्हणजे फार जुनी गोष्ट मी पण सांगत नाही, म्हणजे फार तर फार 25-30 वर्षापूर्वीपर्यंत ही स्थिती होती.
बरोबर.
काळाच्या बदललं आहे, अनेक गोष्टी प्रदूषित आपण करत गेलो आणि आमची गोदामाई जी आहे ते आज ज्या स्वरूपात आम्ही पाहतो आहे तर त्याचं रूप पाहिल्यानंतर केवळ आम्हाला दुःख होतं असं नव्हे, तर आम्हाला हा प्रश्न पडतो की जो भाविक आमच्याकडे लाखोंच्या संख्येने येतो आहे त्या भाविकांना आम्ही काय दर्शन द्यायचं नेमकं? तो क्लेश घेऊन खरं इथून जावा आता म्हणजे आत्ताचं संक्रांतीचं पर्व झालं, त्या संक्रांतीच्या पर्वाच्या दिवशी किमान माझ्या अंदाने 2.5-3 लाख भाविक नाशिकमध्ये होते आणि इतकी प्रचंड गर्दी होती, वाहनं लावायला कुठे जागा नाही, स्नानाकरता प्रचंड गर्दी, नदीला पाणी खूप कमी आणि ना प्रशासनाकडून कुठली व्यवस्था होती ना पोलीस यंत्रणेकडून कुठली व्यवस्था होती आणि लाखोंच्या संख्येनं पाणी लोक भाविकांचा ओघ होता.
म्हणूनच खरं तर मी तो प्रश्न विचारला की
अशा स्वरूपाची घटना मागच्या कार्तिक महिन्यामध्ये घडली. हायकोर्टाच्या आदेशामुळे रात्रीतून अचानक पाणी सोडलं गेलं आणि दुसरी कार्तिक पौर्णिमा होती, हजारो लोक नदीच्या किनाऱ्यावरती स्नानाकरता आली होती आणि अचानक भाविक महिला जी आहे ती त्या पाण्यामध्ये प्रवाह पतित झाली आणि जीवाच्या आकांतानं आम्ही सगळे त्या ठिकाणी, पहाटेची वेळ होती, पहाटे 4:30 ते 5ची आणि अंधकार, त्या काळामध्ये सुद्धा आम्ही सगळेजण धावलो, पण त्या पाण्यामध्ये उतरण्याचे शेवटी धैर्य लागतं ना, पुरात जायचं पाण्यात उतरायचं तर धैर्य लागतं. पण भगवतीची त्या गोदावरीची कृपा, गोदावरी माई जी आहे ते कोणालाही कधीही आम्ही काय म्हणूयात की ते जीवनदायिनी आहे, त्यामुळे ती असं कोणाला मारेन हे शक्यताच नाही. हां, तुम्ही बळजबरीच अगदी स्वतःचा गळा दाबून घ्यायचं ठरवलं तर त्याला भगवंत पण वाचवू शकत नाही. पण अनेक भक्त त्या काळामध्ये पाण्यामध्ये उतरले, पाणी उड्या मारल्या कपड्यानिशी आणि त्या मातेला काही कालामध्ये त्यांनी काठावरती आणलं. परंतु ही जी कोणी स्थिती लक्षात घेता प्रशासनाकडून काय अपेक्षा असायला हवी किंवा सरकारकडून काय अपेक्षा हवी याबद्दल जयंत आपल्याला अधिक सांगतील की त्यांनी आता या संदर्भातला मोठा सर्वे केलेला आहे आणि त्याच्या आधारानं आम्हाला काही गोष्टी वाटतात, सांगाव्याशा वाटतात, त्याला जयंत आपल्याला सांगतील.
हो जी, खूप धन्यवाद. आपण एकूण गोदावरीचा अगदी मगाशी आपल्याला मुकुंदरावांनी सांगितली गोदावरीच्या उगमापासून आत्ताच्या प्रदूषणापर्यंत साधारण मंदिरं मधला इतिहासातला झालेला जो काही इतिहास आहे त्या इतिहासामध्ये ज्या घडलेल्या घटना आहेत आणि एकूण गोदावरीची जी वाटचाल आहे याचा आढावा घ्यायचा प्रयत्न केला. या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूया. आपण दोघंही आलात, खूप छान माहिती दिली. दोघांचंही बखर लाईव्हच्या वतीनं खूप खूप धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.